करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, जगण्याचा रस्ता सापडेल हो, परंतु आयुष्याला दिशा देणारं कोणीतरी नक्कीच असलं पाहिजे. जगामध्ये अनेक रस्ते आहेत, तुला कुठे जायचं आहे, कुठे प्रवास करायचा आहेस, बघा बरोबर जाशील, परंतु ते माहीत होण्यासाठी कोणीतरी आपल्या सोबत असणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला आपण बघा मुंबईला जायचं आहे, प्रवासाला निघालेलो आहोत, परंतु ज्या वेळेला आपण मुंबईला जाणार आहोत तिथलं जे स्थान आहे तिथली काही आपल्याला माहिती नसेल तर बघा प्रत्यक्षात ज्या व्यक्तीला माहिती आहे त्या व्यक्तीशी आपलं बोलणं झालंच पाहिजे. अनेक रस्ते तो समर्थ म्हणाले, एखाद्या वेळेला आपण प्रवास करत असताना आपण रस्ता चुकतो, त्यावेळेला खूप टेन्शन येतं की वेळेत पोहोचायचं असतं, परंतु रस्ता चुकलेलो आहोत. मग जसं बघा आपण कार चालवताना, टू व्हीलर चालवताना बघा आपण मोबाईलमध्ये काय लावतो, बरोबर की नाही, मॅप लावतो की नाही, नकाशा लावतो की कुठून कुठपर्यंत जायचं आहे. त्याचप्रमाणे या आयुष्याला बघा प्रत्यक्षपणे आपण आयुष्य आपलं जगत असताना आपल्या जीवनात सुद्धा कोणीतरी असलंच पाहिजे ना, दिशादर्शक. म्हणून समर्थ म्हणाले, जर जगण्याचं कारणच संपलं असेल तर जगणं सोडण्यापेक्षा नवीन जगण्याचं कारण शोधणं खूप गरजेचं आहे. काही लोकांना कंटाळा येतो, बघा प्रत्यक्ष आपल्याशी बोलत असतात, आपण सुद्धा लोकांशी बोलत असतो, अरे जगण्याचा मला खूप कंटाळा आलेला आहे, जगण्याचं कारण संपलेलं आहे. मग आपण विचार करतो, अरे जगून काय उपयोग आहे, काय फायदा आहे, अरे भरपूर काही करण्यासारखं आहे, परंतु आपला देह बघा प्रत्यक्षपणे कार्य करायला त्याचा आत्मविश्वासाला साथ देत नाहीये.
मग जगणं सोडण्यापेक्षा नवीन जगण्याचं कारण शोधणं. तुला खरंच जगण्याचा कंटाळा आलाय ना, कुठल्या विचारामध्ये तुझा देह अडकलाय ते पहिला शोध, आणि ज्या विचारांमध्ये तुझा देह अडकलाय ना त्याचा विचार करू नकोस. त्यासाठी नवीन कारण शोध, नवीन जगणं प्रत्यक्षात बघा खूप गरजेचं आहे. एकाच विचारामध्ये जर आपण अडकून राहिलो ना, पुढे आयुष्य आपलं खडतर आहे. कारण आयुष्याला दिशा देण्यासाठी आपलं मनसुद्धा शुद्ध आणि निर्मळ असणं गरजेचं आहे. कारण बघा, एखादी ज्यावेळी अगरबत्ती असते, उदबत्ती असतो, आपण देवासमोर लावतो, ज्या ज्या वेळेला आपलं मन बघा प्रत्यक्षात आपला देह रागावलेला असतो, चिडचिडेपणामध्ये असतो, तेव्हा त्या सुगंधित अगरबत्तीचा बघा दरवळ दरवळपणा आपल्याला सुगंध देत असतो, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे सुसंगतीने जीवनात योग्य मार्ग सापडत असतो. संगतसुद्धा उत्तमाची असणं आवश्यक आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. कारण आपण शाळेत असताना आपण फळ्यावरती सुविचार लिहायचो, आपल्याला सांगायचे आपले टीचर सर बघा प्रत्यक्षात प्रत्येकाने प्रत्येक विद्यार्थ्याने दररोज सुविचार लिहिणं गरजेचं आहे. आपला नंबर आला की बरोबर आपण ब्लॅकबोर्डवर बघा फळ्यावर लिहायचो. नुसतं लिहून उपयोगाचं नाही हो, त्या सुविचाराचा अर्थ, त्या सुविचाराचं महत्त्व आपल्या आयुष्यात कळलं पाहिजे. कारण सदाचरणाने आपलं चरित्र घडत असतं आणि चरित्रानंतर बघा आपलं चारित्र्य पाहायला मिळतं. विचार करा, समर्थ म्हणाले प्रत्येक गोष्ट ही महत्त्वाची आहे. परंतु समर्थ म्हणाले ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात अनेक दिवस नवीन पाहायला मिळत असतात ना, त्याचप्रमाणे काही वेदनासुद्धा होत असतात, काही आजार होत असतात. पायाचं दुखणं बघा प्रत्यक्षात, डोकं दुखणं आणि संकुचित विचार माणसाला कधीच पुढे जाऊ देत नाही. आपण ज्या ज्या वेळेला प्लॅन करत असतो, नियोजन करत असतो, परंतु त्यावेळेला बघा आपला देह आजारी असेल, शरीर साथ देत नसेल, तर जेवढं आपण प्लॅन केलेलं आहे, जेवढं आपण नियोजन केलेलं आहे तेवढं पाण्यात. जसं बघा कामाचा आळस आणि पैशाचा लोभ माणसाला मोठा होऊ देत नाही.
आपण एखाद्या कामामध्ये ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आळसपणा करत असतो, सुविचार लिहिलाय ना, आळस हा माणसाचा शत्रू आहे. मग आजचं काम आपण उद्यावर का ढकललं? कोणत्या कारणामुळे, कोणत्या गोष्टीमुळे बघा आपल्याला आळसपणा आलेला आहे. समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधना. आपण काय करतो, अरे आज नको, आज मित्रांसोबत जातो, उद्या मी काम करीन. परंतु ते उद्या उद्या करता करता बघा आजचं काम उद्यावर, उद्याचं काम परवावर असं ढकलत ढकलत तोच बोजा बिस्तारा आपल्या बघा मनाशी खेळत असतो. मग मन चंचल होतं, बरोबर की नाही? मग तेच विचार, तोच मन आपल्याला पुढे जाऊ देत नाहीये. समर्थ म्हणाले पैशाचा लोभसुद्धा मनुष्य देहाला मोठा होऊ देत नाही. आपल्या जीवनात पाहायचं अनेक प्रकारचे बघा प्रश्न आपल्या मार्गी येत असतात, परंतु पैशाचा लोभ कधी नसावा हो. आहे त्यामध्ये समाधानी असणं गरजेचं आहे, कारण आपणच बघा प्रत्यक्षात खरे आणि बाकी सर्व खोटे हा विचार मनुष्य देहाला माणूस होऊ देत नाहीये. सर्वांशी वागत असताना बघा उत्तम प्रकारे वागणं गरजेचं आहे. आयुष्याला दिशा देण्यासाठी उत्तम व्यक्तीची, त्याचप्रमाणे उत्तम गुरूंची साथ असणं आवश्यक आहे. जर आपल्याला एखादी व्यक्ती बघा रस्त्यामध्ये भेटली आणि आपण त्या व्यक्तीला पत्ता विचारला आणि त्या व्यक्तीने बघा माहिती सांगितली, आपण त्या माहितीनुसार गेलो, परंतु तिथली माती माहिती जर खरी नसली तर मग आपण काय विचार करणार की ही व्यक्ती आपल्याशी खोटं बोलली, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले नशीबही आपल्यासमोर हरायला तयार असतं, फक्त आपली मानसिकता जिंकण्याची तयारी असली पाहिजे. आपण मनानेच खचलोय, आपली मानसिकताच बघा पूर्णपणे हरवून गेली आहे, तर नशीब आपल्याला काय साथ देणार आहे हो? नशिबाला हरवायचं आहे. अहो नशिबाला हरवायचं आहे म्हणजे काय? कर्म उत्तमाची हवीत ना, मग नशीब साथ नक्कीच देईल, पण कुठेतरी केलेल्या कर्माची आपल्याला भीती आहे. जो कर्म उत्तम प्रकारे जाणत असतो त्याला कोणताही बघा प्रत्यक्षपणे घाबरण्याची गरज नसते, कारण त्याच्या मनामध्ये बघा विचार हे उत्तमाचे असतात. वाईट विचाराचा तो बघा उल्लेखसुद्धा मुखामध्ये करत नाही, कारण वेळेची मोठी गंमत असते. काही गोष्टी वेळेवर समजतात तर काही गोष्टी बघा वेळ निघून गेल्यावर समजतात. मग आपण आपल्या परीने पाहायचं कुठली गोष्ट आपल्या हाताखालून गेली, जे काम सहज होणारं होतं ते बघा आपण होता होता शेवटी राहूनच गेलं. करण्यासाठी आपला देह उत्सुक होता, परंतु आलेला आळसपणा, समोर दिसलेली बघा प्रत्यक्षात पैशाची लोभ, पैशाचा हाव, त्यामुळे बघा झालेली आपली दैना. समर्थ म्हणाले म्हणून विषय विकारांपासून दूर राहणं का गरजेचं आहे. मग वेळ निघून गेल्यावर बघा आपण विचार करतो, अरे यावेळी जर मी केलं असतं तर मला सर्व काही प्राप्त झालं असतं. परंतु वेळ कोणासाठी थांबत नाही ना, ना श्रीमंतासाठी, ना गरिबांसाठी, ना देवासाठी, ना बघा प्रत्यक्षपणे मनुष्यासाठी, कोणासाठीही नाही. म्हणून समर्थ म्हणाले, काळाची बा उडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना मायबाप. ज्या आपला जन्म या पृथ्वीतलावर झाला आहे, या भूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे, ही भूमी किती सुगंधित आहे केव्हा कळतं? जेव्हा पावसाळ्याचे दिवस असतात बघा, त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याचा थेंब, त्या पावसाचा थेंब जेव्हा या जमिनीवर पडतो तेव्हा खरा त्या मातीचा वास, मातीचा सुगंध आपल्या बघा प्रत्यक्षात आयुष्यात पाहायला मिळत असतो. चांगल्या माणसाच्या सानिध्याने जीवनात आनंद तर होतच, त्याचप्रमाणे नातंसुद्धा घट्ट होत असतं. म्हणून आयुष्यात चांगली माणसं शोधा. चांगली माणसं नाही भेटली परंतु आपण वाईट होऊ नका, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले आपल्या आयुष्यातसुद्धा सुगंध असणं गरजेचं आहे. आपण एकमेकांशी बोलत असताना शब्द कशा प्रकारे बोलता आलं पाहिजे. आपल्याला श शब्दांच्या आवाजाची नाही तर प्रत्यक्षात शब्दांच्या आवाजाची उंची वाढवली पाहिजे. एखाद्याला आपण सहजपणे बोलून जातो, परंतु आपल्याला काहीच कळत नाही आहे काय बोलून गेलो, जोरजोरात बोलत गेलो. आपण काय केलं, आवाजाची पट्टी वाढवली, परंतु आपल्याला आवाजाची पट्टी नाही तर उंची वाढवायची.
कारण ज्या ज्या वेळेला बघा पाऊस जोरदार पडतो ना, त्यावेळी बघा शेती शेतीला पाणी मिळतं नक्कीच आहे, परंतु काही शेती वाहून जाते. ज्या वेळेला रिमझिम पाऊस पडतो ना, त्यावेळी त्याच पावसाच्या पाण्याने बघा पूर्णपणे शेती उत्तम प्रकारे पिकत असते. लक्षात ठेवा. म्हणून आयुष्यात केव्हाही घाई गडबड करायची नाही, शर्यत जिंकायची आहे, बरोबर की नाही? आळसपणा कोणी केला? सशाने आळसपणा केला. सशाला झोप लागली, पैज हारला आणि शेवटी कासव बघा हळूहळू चालत चालत पैज पैज जिंकला की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, आपल्यामध्ये कधीही गर्वपणा नसावा. जी माणसं साधी असतात त्यांना प्रसिद्धीची गरजच नसते, कारण त्यांना माहीत असतं की आपलं कर्तृत्व, आपलं काम हीच आपली ओळख आहे. काही लोक फक्त प्रसिद्धीसाठी पुढे येत असतात, त्यांचं कर्तृत्व हे शून्य असतं. म्हणून आपण ओळखायचं आहे आपलं कर्तृत्व काय आहे, आपलं कार्य काय आहे. समर्थ ज्या ज्या वेळेला आपल्या वाटेला बघा प्रत्यक्षात अशी माणसे येतील ज्याप्रमाणे तीच माणसं आपल्या आयुष्याला नवीन दिशा देणारी असतील. आयुष्यामध्ये वाट लावणारी अनेक माणसं आपल्याला पाहायला मिळतील हो, पण योग्य ती दिशा, योग्य तो मार्ग दाखवण्यासाठी उत्तम गुरूंची, उत्तम माणसांची खरी गरज आहे. कारण आपला देह हा कलियुगामध्ये जन्माला आलेला आहे. म्हणून समर्थ म्हणाले, जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. जय जय रघुवीर समर्थ.